MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील म्हसवड वरकुटे मलवडी रस्त्यावर शिरताव आणि विरकरवाडी परिसरातील शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक पावसाच्या पाण्यामुळे पूर्णपणे वाहून गेले. संततधार पावसामुळे पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढले असताना नव्याने झालेल्या पूल आणि रस्त्याच्या कामात कॉन्ट्रॅक्टरनी गंभीर हलगर्जीपणा केलाय. पुलाचं आणि रस्त्याचे काम वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरकडून झाले असून या दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पाण्याचा निचरा होण्यासाठी आवश्यक चारच काढले नाहीत. परिणामी पावसाचे पाणी शेतात साचून मका आणि बाजरीसह इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले. शेतकरी दिवसरात्र कष्ट करून उभे केलेले पीक पाण्याखाली गेल्याने त्यांची आर्थिक कंबर मोडली. या चुकीमुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून त्यांच्या घरच्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाने अशा बेपर्वा कॉन्ट्रॅक्टरवर फौजदारी गुन्हे दाखल करून तातडीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी संतप्त मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील या प्रकरणी दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. कामाचा दर्जा तपासून घेणे, योग्य निचरा मार्ग काढणे ही त्यांची जबाबदारी असून त्यांनी वेळेवर लक्ष न दिल्याने शेतकरी हवालदिल झालेत. यामुळे केवळ कॉन्ट्रॅक्टरवर नाही तर संबंधित अधिकाऱ्यांवरही जबाबदारी निश्चित करण्याची मागणी होत आहे. जर प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केल्या नाहीत तर शेतकरी आंदोलनाचा इशारा देत आहेत. रास्ते रोको, ठिय्या आंदोलन अशा तीव्र स्वरूपाच्या लढ्याला शासन तयार राहावे असा इशारा स्थानिक शेतकरी संघटनांनी दिलाय. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.